केंद्र शासनाद्वारे देशभरात प्रधानमंत्री ड्रोन दीदी योजना राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत महिलांना ड्रोन बाबत प्रशिक्षण दिलं जात आहे. ड्रोन उडवणं, डेटा विश्लेषण तसंच ड्रोनची देखभाल कसं करणं याबाबत या महिलांना प्रशिक्षण दिलं जात आहे. ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या प्रतिभा धर्माळे या अकोला जिल्ह्यातल्या पहिल्या महिला ड्रोन दीदी ठरल्या आहेत. पाहूया त्यांचा एक वृत्तांत.
देशात सर्वच क्षेत्रांच्या विकासासाठी प्रत्येक क्षेत्रासाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. त्यापैकी कृषी क्षेत्रासाठी राबवली जाणारी एक योजना म्हणजे महिलांसाठीची नमो ड्रोन दीदी. महिलांना कृषी क्षेत्रात पारंगत करण्याबरोबरच आधुनिक तंत्रज्ञानाशी अवगत करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली. अकोला जिल्ह्यात अकोट तालुक्यातल्या बंबार्डा गावच्या महिला शेतकरी प्रतिभा धर्माळे या जिल्ह्यातल्या पहिल्या ड्रोन दीदी ठरल्या आहेत. प्रतिभा धर्माळे त्यांच्या गावात बचत गट चालवतात. त्यांच्या याच कामगिरीची दखल घेत ग्रामीण जीवनोन्नती अभियानात त्यांचं नाव आलं. त्यांनी राष्ट्रीय केमिकल्स फर्टिलायझरकडे अर्ज केला आणि त्यांची निवड झाली. त्यानंतर त्यांना ड्रोन चालवण्यासाठी दहा दिवसांचं प्रशिक्षण मिळालं आणि त्यांना ड्रोन पायलटचा परवानाही मिळाला आहे.
दहा दिवस महालक्ष्मी सरसमध्ये माझं उत्कर्ष समूहाचं एक स्टॉल होता, त्याच्यामध्ये मला खूप या अभियानामुळे मुनाफा मिळाला. तसेच मी तिथून सासवडमध्ये पुण्याला हे प्रशिक्षण होतं ड्रोन फवारणीचं. एकटी कधीच नाही गेली. घरचे पण काळजी करत होते, तू एकटी कशी जाणार म्हणून, पण मी म्हटलं टेन्शन घेऊ नका, मी जाते. मी तिथून एकटी पुणे सासवड इथे मध्ये इथे गेली. आणि तसेच सा साताऱ्यामध्ये आमचं गरुडा कंपनीचं ड्रोन मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये गरुडा कंपनीकडून दोन दिवसाचं प्रॅक्टिकल झालं, तिथं पण मी एकटीच गेली. तसेच अकरा मार्चला आपले मोदी साहेब, PM Modi साहेब यांच्याकडून इन्व्हायटेड कार्ड मिळालं मला की तिथं या, तुमचं तुम्हाला प्रमाणपत्र मिळणार आहे. तिथं तीन दिवसाचं प्रशिक्षण झालं. आणि गुजरातमध्ये बनासकांठा दंतीवाडा येथे आम्हाला तीन दिवसाचं प्रशिक्षण झालं. आणि हजार हजार महिला नमो ड्रोन दिदीची आमची फ्लाईंग पण कॉन्फरन्सवर मोदी साहेबांनी बघितली आणि तिथं गुजरातचे मुख्यमंत्री त्यांच्या हस्ते आम्हाला ड्रोन वितरित करण्यात आले आणि प्रमाणपत्र पण मिळाले.
या ड्रोनमुळे शेतकऱ्यांना पिकांवर लक्ष ठेवणं, कीटकनाशकं आणि खतांची फवारणी करणं, बियाणं पेरणं यासारखी कामं करणं सोपं झालं आहे. ड्रोनमुळे शेतकऱ्यांच्या वेळेची बचत तर होतेच, त्यासोबतच अनेक कीटकांपासून सुरक्षाही होते. प्रतिभा यांच्या माध्यमातून गावात ड्रोनसारखं अत्याधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध झाल्याने शेतकऱ्यांनीही त्यांचं कौतुक केलं आहे. या ड्रोनचा संपूर्ण गावाला लाभ होणार आहे.
आता आमच्या गावात काही काही क्षेत्र असे आहेत की तिथं पावसामुळे अजिबातच माणसाला पण जाता येत नाही, पैदल स्वरूपात अजिबातच जाता येत नाही किंवा कुठलीही यंत्रणा घेऊन पण जाता येत नाही. पण ही जे एक अशी गोष्ट आहे की माणूस एक दोन किलोमीटरहून पण हँडल करू शकतो, त्या क्षेत्रात आपण सहज जाऊ शकतो. आता शेती तशी पण आधुनिक होत चाललेली आहे, सर्वजण आधुनिकतेवर भर देत आहेत.
त्यामुळे मला असं वाटते की हा एक चांगली चांगली संकल्पना आहे की विशेषतः म्हणजे यात महिलांना प्रोत्साहन मिळत आहे, यामुळे मला जरा चांगलं वाटत आहे. आजपर्यंत मी अशी कुठलीही महिला बघितलेली नाही की जे ड्रोन उडवते.
खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या वेळेची बचत व्हावी व शेतकऱ्यांना सहाय्य व्हावं त्या अनुषंगानं ड्रोनची फवारणी ही महत्त्वाची मानल्या जाते आणि उमेदच्या अभियानाच्या माध्यमातून त्यांनी तेच काम केलं आहे. वीस मिनिटात एका एकरात फवारणी आज होत आहे. महिला सक्षमीकरण हे कृतीत उतरवण्याचं काम त्यांनी केलं आहे. शाश्वत विकास, शाश्वत उपजीविका हे शब्द आम्ही वापरतो, मात्र खऱ्या अर्थानं प्रतिभाताईंनी कृतीत आणून आज आपल्या गावाची आपल्या गावाचं नाव त्यांनी केलं आहे. त्या माध्यमातून त्यांचा गट असो, गावातील इतर शेतकरी असो, त्यांना या ड्रोनचा खूप फायदाच होणार आहे. अत्यंत अल्प दरात ही ड्रोनची फवारणी आहे, त्यामुळे सर्वांनाही हवीहवीशी अशी आहे आणि वेळ देखील यामुळे वाचत आहे.
स्वतःच्या मेहनतीच्या जोरावर ड्रोन दीदी बनलेल्या प्रतिभा धर्माळे यांचं गावात कौतुक होत आहे. त्यांच्या या कार्यामुळे बचत गटातील महिलांसह गावातल्या महिलांचाही आत्मविश्वास वाढत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी कुंदन जाधव, अकोला.